नमस्कार मित्रांनो, तर आज मी ठरवलं होतं की आलटून पालटून काम करायचं, म्हणजे थोडासा बदल करायचा. दररोज मी उठल्यानंतर अगोदर गच्चीवरती चक्कर मारायला जाते. तर म्हटलं आज घरात अगोदर स्वयंपाक करू आणि मग नंतर जाऊ, कारण सध्या हवामान खूप खराब आहे. तर म्हटलं जास्त गार हवेत तर नकोच. तर त्यामुळे मी अगोदर किचन ओटा पुसून घेतला, गरम पाणी केलं. आता वेट लॉससाठी मी गरम पाणी पित नाही, हे एक पहिली गोष्ट डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, कारण घसा पकडला जातोय सर्दी खोकल्यामुळं. त्यामुळं गरम पाणी करून पिलं आणि नंतर स्वयंपाकाला लागली. हिरवे मूग बनवायचे होते तर फ्राय करणार होती, म्हणजे कोरडी उसळ करणार होती. तर त्याच्यासाठी कांदा कापून घेतला आणि याच्यामध्ये काय करायचं आहे, कांदा, आलं, लसूण, तुमच्या आवडीचे गरम मसाले म्हणजे लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला आणि तेजपानसुद्धा तुम्ही टाकू शकता, तेजपान, कढीपत्ता. तर हा सगळा मसाला करून त्यामध्ये धुवून घ्यायचे मूग, हिरवे मूग मोड आलेले. आणि तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण आम्हाला फ्राय म्हणजे आम्ही फक्त वाफवून घेतो, कारण मोड आलेले असतात ना, छान वाफवले जातात. पण तुम्हाला मऊसर मूग पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता किंवा एक दोन शिट्टी घेऊ शकता कुकरमधून. त्यानंतर मी पोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर सकाळी सकाळी ना खूप शांतता असते घरामध्ये, तर कामं पटापट होऊन जातात आणि पोळ्या आणि भाजी झालेली होती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाणी न टाकता वाफेवरती मूग छान झालेले आहे. त्यानंतर मी गेली गच्चीवर चक्कर मारायला.
भूतकाळात जी माणसं आपल्याबरोबर चुकीची वागलेली असतात त्या माणसांसोबत वर्तमान काळात मागील गोष्टी विसरून चांगलं वागलं तरी त्यांचा उपयोग होणार नसतो, कारण कुत्र्याची शेपूट ही नेहमी वाकडी ती वाकडीच राहत असते आणि वाईट माणसाची नियती कितीही त्यांच्याबरोबर चांगलं वागल्याने सुधारत नसते. हे सूत्र कायम लक्षात ठेवायचं असतं व अशा आपल्याबरोबर चुकीची वर्तणूक करून पुन्हा जवळ येऊ पाहणाऱ्यांना पुन्हा आपल्याजवळ कधीच उभं करायचं नसतं.
असो, या सर्व गोष्टी आपण सोडून द्यायच्या आणि आपल्या कामाला सुरुवात करायची. सगळी कामं झाली म्हणजे सडा रांगोळी काढून झाली. त्यानंतर मी गेली घरात आणि चहा ठेवला आणि भाऊला करून दिली होती मुगाची उसळ. तर भाऊचा डब्बा भरून दिला. पप्पांना उपास होता तर साबुदाणा भिजत टाकलेला होता. साबुदाणा सध्या भिजतच नाही हो, काय करावं. त्यानंतर मी भांडे घासून घेतले, किचन ओटा पुसून घेतला, कारण जायचं होतं बाहेर गार्डनला फिरायला. तर घरात साफसफाई कामं थोडी थोडी चालूच राहतात सकाळपासून. तर मग आम्ही गेलो फिरायला. सोनीताईला एक मिस कॉल केला आणि त्यानंतर गेलो गार्डनला. तर गार्डनला चक्कर मारता मारता रेसिपी शेअर करतो हे तुम्हाला मी सांगितलंच. तर सोनीताईला म्हटलं अजून एखादी नवीन रेसिपी सांग तुम्हाला. घरी आल्यानंतर घर झाडून घेतलं, फरशी पुसून आंघोळ करून घेतली आणि लागली देवपूजेला.
जी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आपण गुरुवारी मांडतो ती शुक्रवारी सकाळी पूजा करून उचलायची असते. तर ती पूजा उचलून घेतली. त्यानंतर निलेश नेहमीची देवपूजा करत होता. तर मग मी नाश्त्याचं बघायला लागली. तर नाश्त्याचं म्हटलं टेन्शन नाही, तर चहाच ठेवला मी, कारण निलेश आणि मम्मीला दिले हिरवे मूग आणि पप्पांनी मी घेतली पपई आणि केळी, कारण पप्पांना होता उपास, मी पण बारा वाजेपर्यंत उपास धरणार होती. त्यानंतर राहिलेली देवपूजा पूर्ण केली आणि सगळी कामं जिथल्या तिथं झाली. म्हणजे सकाळी डब्यामुळं काय होतं, स्वयंपाक लवकर होतो, तर मग मी पण नंतर खूप टाइमपास हळूहळू कामं करत राहते. त्यानंतर दुपारी पप्पांना दिली साबुदाण्याची खिचडी परतून. निलेश आणि मम्मीचं झालेलं होतं जेवण. तर साबुदाण्याची खिचडीमध्ये पप्पांना हिरवी मिरची खूप कमी लागते, त्यामुळं पटकन अशी खिचडी परतून दिली आणि जेवण पण झालेले होते. तर म्हटलं चला आता आपण दुसरे कामं करून घेऊ. तर मग दररोजचे आपले धुणं भांडे झालेली होती. भरपूर असा टाइमपास केला, म्हणजे व्हिडिओ अपलोड केले, व्हिडिओ डाउनलोड केले, व्हॉट्सअपचं स्टेटस पाहिलं, सगळा टाइमपास झाल्यानंतर कधी पाच वाजले कळलंच नाही. तर एकीकडे चहा ठेवला आणि कपडे काढून आणले, असे एका कोपऱ्यात टाकून दिले. दिवसभरामध्ये थोडे थोडे करता करता असे किचन वट्ट्यावरती सगळ्यांचेच भांडे गोळा होतात, मला माहिती आहे, सांगायची गरज नाही. त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाकाची सुरुवात केली. तर आत्ता करायची होती साधी बटाट्याची भाजीच, तर त्यामुळं पटकन एकीकडे पीठ मळलं आणि बटाट्याची भाजी केली आणि गरमागरम एकीकडे जेवणं पण चालू होते. तर आज जरा कामं पटापट झालेले होते. मग मी पप्पांना सांगितलं, पप्पा आता काय जी टी व्ही पाहायची पाहून घ्या, नंतर रिमोट मला पाहिजे. त्यानंतर भांडे गोळा करून दिले, किचन ओटा पुसून घेतला. जेवणं झालेली होती, भाऊ आलेला नव्हता तर भाऊची वाट पाहत होतो. आणि किचन ओटा पुसता पुसता असं लक्षात आलं की आज शुक्रवार आहे, तर सलमान खान येतो का काय बिग बॉसमध्ये पटकन, तर काही तसं झालं नाही. तर मग चित्रपट लागलेला होता चार्ली. ह्या पिक्चर मला खूप आवडतो, याचे मी सीन छोटे छोटे सीनसुद्धा सोडत नाही. तर त्यामुळं आता चित्रपट पाहते. Good night.